महाराष्ट्राची राजधानी ओळखा. उलटसुलट अक्षरापासून शब्द बनवा, शब्दसंपत्ती वाढवा. महाराष्ट्राची राजधानी ओळखा. ब ई मु. याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. एक, दोन, तीन, चार, पाच. उत्तर आहे मुंबई. एकोणीस फेब्रुवारी रोजी कोणाची जयंती असते? ओळखा. डोके चालवा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षरे आहेत प, छ, सी, त्र, वा, ती, जी. याचं उत्तर नक्की कमेंटमध्ये कळवा, नक्की कमेंटमध्ये लिहा. वेळ आहे एक, दोन, तीन, चार, पाच. तर याचं उत्तर आहे छत्रपती शिवाजी. एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असते. मराठी राजभाषा दिन कोणाच्या जन्मदिनी आहे? ओळखा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. मराठी राजभाषा दिन कोणाच्या जन्मदिनी आहे किंवा ओळखा. तर अक्षर आहेत सु, ज, मा, क, ग्र, कु, वी. तर उत्तर कमेंटमध्ये लिहा. वेळ आहे एक, दोन, तीन, चार, पाच. तर याचं उत्तर आहे कवी कुसुमाग्रज. कालनिर्णय याचा समानार्थी शब्द ओळखा. कालनिर्णय याचा समानार्थी शब्द ओळखा आणि उलटसुलट अक्षरापासून शब्द बनवा. उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. वेळ आहे एक, दोन, तीन, चार, पाच. तर याचं योग्य उत्तर आहे दिनदर्शिका. shabdkodi ओळखा. उलटसुलट अक्षरापासून शब्द बनवा. पौर्णिमा शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पौर्णिमा शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर अक्षर आहेत मा, स्या, अ, वा.
उत्तर कमेंटमध्ये लिहा. वेळ आहे एक, दोन, तीन, चार, पाच. तर योग्य उत्तर आहे अमावास्या. अमावास्या.